स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होत असलेल्या निवडणुकीसंदर्भात सात नोव्हेंबर रोजी तहसील कार्यालय मंगरुळपीर येथे वाशिमचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयातील सभागृहात क्षेत्रीय अधिकारी व नोडल अधिकारी यांचा आढावा सभा घेण्यात आली. या सभेत जिल्हाधिकारी यांनी निवडणुका संदर्भात उपस्थित नोडल व क्षेत्रीय अधिकारी यांना निवडणुका कामकाजासंदर्भात मार्गदर्शन तसेच सूचना देण्यात आल्या. सदर सभेस अप्पर जिल्हाधिकारी ब्रिजेश पाटील, उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र सिंग जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगरुळपीर विशाल क्षीरसागर, तहसीलदार मंगरुळपीर डॉक्टर मिलिंद जगदाळे, जिल्हा नियोजन अधिकारी बाबूराव बिक्कड, नायब तहसीलदार रवी राठोड, मुख्याधिकारी नगर परिषद मंगरुळपीर उमेश राठोड, कृषी अधिकारी सचिन कांबळे, ठाणेदार किशोर शेळके आदी अधिकारी वर्ग उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया निर्भय, मुक्त आणि पारदर्शक वातावरणात पार पाडणे ही आपली जबाबदारी व कर्तव्य आहे. स्थानिक स्तरावर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी पोलीस विभाग तसेच इतर यंत्रणांशी योग्य समन्वय ठेवावा, अशा सूचना यावेळी दिल्या. निवडणूक विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे निवडणुकीसंदर्भातील कायदे व नियमांचे अधिकाऱ्यांनी वाचन करावे. यात कोणतीही चूक किंवा हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा संबंधितांवर जबाबदारी निश्चित केली जाईल, असेही जिल्हाधिकारी यांनी सांगितले. प्रतिनिधी फुलचंद भगत, दैनिक अजिंक्य.